माणगाव गावात सौर ऊर्जेच्या माध्यमातून उजेडाचा नवा टप्पा. माजी आमदार राजेश पाटील यांच्या माध्यमातून जिल्हा वार्षिक योजनेतून साकारला प्रकल्प. सोलर हायमास्ट दिव्याच्या लोकार्पणानंतर गावात आनंदाचं वातावरण.
चंदगड तालुक्यातील माणगाव गावात सौर ऊर्जेच्या माध्यमातून गाव उजळवणारा एक महत्त्वाचा टप्पा गाठण्यात आला आहे. माजी आमदार राजेश पाटील यांच्या माध्यमातून जिल्हा वार्षिक योजनेतून मंजूर झालेल्या सोलर हायमास्ट दिव्याचे लोकार्पण आज थाटात पार पडले. या उपक्रमामुळे माणगाव गावात रात्रीच्या वेळेस सुरक्षितता वाढणार असून सार्वजनिक ठिकाणावरील प्रकाश योजना सुधारली जाणार आहे. पर्यावरणपूरक ऊर्जा बचतीचा हा उपक्रम गावकऱ्यांसाठी अत्यंत उपयुक्त ठरत आहे. या लोकार्पण सोहळ्याला गावातील तसेच तालुक्यातील मान्यवरांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी पंचायत समिती सदस्य अनिल सुरुतकर होते. यावेळी तालुका संघाचे व्हाईस चेअरमन तानाजी गडकरी, भरमाना गावडा, शील होणगेकर, ग्रामसेवक श्रीधर भोगण यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाला रामचंद्र बेंडके, ईश्वर वांद्रे, महादेव कुंभार, गुंडू मेटकुपी, लक्ष्मण ससेमारी, प्रकाश पाटील, संजय राऊत, गजू राऊत, नारायण फडके, चंदू फडके, महादेव गोडसे, कृष्णा कांबळे, आप्पा सुरुतकर, आप्पा हरकरे, शिवाजी फडके, शिवाजी पिटूक, धाकलू रामगावडे, दयानंद सावंत, अर्जुन नौकुडकर, जयवंत होणगेकर, सुरेश नाईक, विठ्ठल होणगेकर, राजू सावंत, सुधीर होणगेकर, नारायण सातुनकर, शंकर बेंडके, रघुनाथ कांबळे, बटकू पिटूक आदींसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. वक्त्यांनी आपल्या भाषणात राजेश पाटील यांच्या माध्यमातून माणगाव गावात सुरू असलेल्या विकास कामांचे कौतुक करत सौर ऊर्जेचा हा प्रकल्प गावाच्या प्रगतीचा नवा टप्पा ठरेल असा विश्वास व्यक्त केला. ग्रामस्थांनीही विकासाचा प्रकाश आता खऱ्या अर्थाने माणगावात उजळला अशा शब्दात आनंद व्यक्त केला.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.